शासकीय विश्रामगृह येथे रिपब्लिकन सेनेच्या आढावा बैठकीत दक्षिण तालुका निमंत्रकपदी ऋषिकेश गायकवाड यांची निवड. सोलापूर शहरातील शासकीय विश्रामगृह येथे शुक्रवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास रिपब्लिकन सेनेची आढावा बैठक घेण्यात आली. यात सोलापूर शहर व जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. ही आढावा बैठक रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या आदेशानुसार रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खंबाळकर यांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्य सचिव प्राध्यापक श्रीपती ढोले, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष संजय देखणे, पश्चिम महाराष्ट्र राज्याध्यक्ष चंद्रकांत खंडाईत यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आली. यावेळी रिपब्लिकन सेना सोलापूर जिल्हाध्यक्ष अमित गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. रिपब्लिकन सेना सोलापूर जिल्ह्याच्या महासचिवपदी राजशेखर चंदनशिवे, जिल्हा प्रमुख संघटकपदी भारत नाना रणशृंगारे, जिल्हा उपाध्यक्षपदी गंगाधर गोडेस्वार, महिला जिल्हा निमंत्रकपदी वैशाली गायकवाड, शहराध्यक्षपदी रमेश अलकुंटे, शहर उपाध्यक्षपदी किरण गायकवाड, शहर महिला निमंत्रकपदी राजश्री दिलपाक चंदनशिवे, दक्षिण सोलापूर तालुक्याच्या निमंत्रकपदी ऋषिकेश गायकवाड, माढा महिला निमंत्रकपदी जयश्री बनसोडे, माढा तालुका महिला महासचिवपदी ज्योती संजय कांबळे या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य सिद्धार्थ कांबळे, व्हीजेएनटी सेल महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष प्रभाकर गायकवाड, पश्चिम महाराष्ट्राचे राज्य उपाध्यक्ष सागर गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.